नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच मुलांची अशी अडचण आहे की सर आम्ही पोलीस भरतीचं ग्राउंड करतोय आणि आम्हाला सिनपेन खूप होतोय, तर काय पर्याय उपाय काय काय करावं याला? तर मित्रांनो, याला उपाय काहीच नाही तसं बघायला गेलं तर. परंतु काय मुलं लय सिनपेन दुखते म्हणून डॉक्टरकडे जातात, गोळ्या घेतात, एक्सरे काढतात, फिजिओकडे जातात, याचा काही देखील फरक पडत नाही सिनपेनला. तुम्ही भरती करणाऱ्या प्रत्येक मुलाला विचारू शकता किंवा रनिंग करणाऱ्या प्रत्येक मुलाला विचारू शकता, सिनपेन ही रनिंग करणाऱ्या होतंच आणि होतंच, शंभर टक्के होतंच. त्यामुळे त्याला घाबरून जायचं नाही, ना दवाखान्यात जायचं ना कुठल्या फिजिओकडे जायचं. हे तुमच्या रेग्युलर प्रॅक्टिस करत असतानाच तो कवर होऊन जात असतो. तो मसल असतो, ज्यावेळेस इम्प्रूव्ह होतो त्यानंतर तो कधीच दुखत नाही. तर तरी देखील मुलं काय करतात, सर माझं लय सिनपेन दुखतंय, लय सिनपेन दुखतं, तर काय केलं पाहिजे? तरी देखील मी तुम्हाला त्याला उपाय सांगतो. त्याला तुम्ही बर्फानं शेका. बर्फानं एवढं शेकायचं की पूर्णपणे बधीर झालं पाहिजे. दिवसातून दोन दोन तीन तीन वेळा पूर्ण बधीर करून टाकायचं. प्लस त्यानंतर एक एक दिवस बर्फानं शेका, पूर्ण डांडरून जाईल. दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी त्याला गरम वाळवणं किंवा वीट असते, वीट गरम करा आणि त्यांना देखील नॉर्मली शेक द्या. मसल तुला पागळून जाईल, आतून ब्लड असतं सर्क्युलेशन होऊन जाईल. तो एक त्याचा इलाज आहे. त्यानंतर तुम्ही गरम पाण्यात किंवा गरम पाणी करा, त्यामध्ये पाय बुडवून ठेवा गुडघे एवढे, त्याचा देखील शेक चांगला आहे. त्यानंतर गार बर्फ अर्धा बादली टाका, पाणी टाका आणि त्यात पाय ब पाय जर टाकून बसला तरी देखील चालेल. हे तुम्ही दोन उपाय करा, तुमचं शंभर टक्के सिनपेन कमी येईल. एक आणि दोन दिवसात येणार नाही, त्याला आठ ते दहा दिवस जातील, मग पंधरा दिवस जातील, सांगू शकत नाही आपण, परंतु शंभर टक्के बंद होईल. परंतु सिनपेन खूप दुखतोय म्हणून प्रॅक्टिस बंद करायची नाही, प्रॅक्टिस कंटिन्युअली चालू ठेवायची आणि हा मी सांगितलेला उपाय तुम्ही कंटिन्यू करू करत राहा, तुमचं नक्कीच प्रमाण कमी येईल सिनपेनचं. त्याचबरोबर कडधान्य, दुधांडी खाणं गरजेचं आहे. आता तुम्हाला ग्राउंडबद्दल काय अडचण येत असेल तर कमेंटमध्ये किंवा मला मेसेज करू शकता. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आय डीला.